तिकडे नाशकात देखील भाजपच्या इच्छुकांनी मोठा गोंधळ घातल्याचं चित्र बघायला मिळतंय. निष्ठावंतांना डावलल्यामुळे कार्यकर्त्यांची नाराजी इथं देखील उफाळून आली आहे. शहराध्यक्ष बाळासाहेब सानप यांनी पैसे देऊन तिकीट विकल्याचा आरोप यावेळी नाराजांनी केलाय. विशेष म्हणजे काही जणांनी उमेदवारीसाठी आत्मदहन करण्याचाही इशारा दिलाय. अनेकांनी सानपांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ देखील केली आहे. यामुळे वैतागलेल्या बाळासाहेब सानपांनी नाईलाजानं भाजप कार्यालयातून काढता पाय घेतला.
30 वर्ष काम केलं, 30.
आणि बारीक छोटे छोटे गरीब लोकांना साईड टाकायचं कोणी शिकवलेले?
आम्ही याच्या खुर्च्याच उचलायच्या.
आणि ज्यावेळी 2002 मध्ये मी भाजपा शिवसेना युती असताना माझ्या घड्याळच्या आत मिळून गेलेले मला पाडले.
मला नाही तिकीट मिळालं तर मी इथं आत्मदान करीन आणि सगळ्यांचं नाव घेईन, तर एकेकाला बोक्सून टाकीन मी आज.
तेव्हा निष्ठावंतांचा राग नाशकात बघायला मिळतोय.